आज मी तुमच्यासोबत टोमॅटोचं भरीत ही रेसिपी शेअर करणार आहे. झटपट बनवून तयार होतं आणि खायला देखील हे भरीत तेवढंच टेस्टी लागतं. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग आपण या टोमॅटो भरीतची रेसिपी पाहून घेऊया. तर इथं मध्यम आकाराचे तीन टोमॅटो घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. सगळ्यात अगोदर आपल्याला टोमॅटोच्या वरी कट मारून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने मारून घेत आहे. कट मारून झाले की लगेचच आता आपण टोमॅटोला तेल लावून घेणार आहोत. म्हणजे टोमॅटो आपल्याला गॅसवर भाजायचे आहेत आणि भाजल्यानंतर टोमॅटोचा छिलका उतरायचा असतो. तर जो टोमॅटोचं साल आहे ना ती लगेच पटकन निघते, अशी टोमॅटोला चिटकून बसत नाही. म्हणून टोमॅटोच्या वरतून आपल्याला तेलाचा हात पुसून घ्यायचा आहे. तर इथं मी टोमॅटोच्या वरती तेलाचा हात पुसून घेतलेला आहे. छान तिन्ही टोमॅटोला इथं मी तेल लावून घेत आहे. आता हे टोमॅटो आपण गॅसवर भाजायला घेऊया. तर इथं मी कांदे भाजायची जाळी ठेवून दिलेली आहे गॅसवर. तर आता मी इथं तिन्ही टोमॅटो गॅसवर ठेवून दिलेले आहेत आणि दहा बारा इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या हिरव्या मिरच्याही आपल्याला जाळीवरच भाजून घ्यायच्यात आणि एक लसणाची कुळी देखील घेतलेली आहे. हिरव्या मिरच्या, लसूण आणि मिरच्या सोबतच आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आता इथं टोमॅटोला थोडा उशीर लागतो भाजायला, पण मिरची आणि लसूण पटकन भाजून होतो. तर मिरच्यांना उलत पुलत करून आपल्याला छान मिरच्या खरपूस गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत आणि लसूण देखील आपल्याला उलत पुलत करून घ्यायचा आहे. तर इथं मी मिरची इथं मी मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. आता भाजलेल्या मिरच्या आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आणि जी लसणाची कुडी आहे ना ती देखील भाजून साईडला काढून ठेवायची आणि टोमॅटो आपल्याला व्यवस्थित छान पाच सात मिनिट भाजून घ्यायचे. जेवढे टोमॅटो छान भाजतील तेवढं भरीत खायला टेस्टी लागतं. तर इथं भाजलेल्या मिरच्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि सोबतच मी लसूण देखील काढून घेतलेला आहे. आणि जे टोमॅटो होते ना त्यांना देखील उलत पुलत करून पाच सहा मिनिट छान मी टोमॅटो इथं भाजून घेतलेले आहेत. आता हे भाजलेले टोमॅटो हलके थंडे करून घ्यायचे आणि गॅस बंद करून थोडे साईडला ठेवून द्यायचे, म्हणजे ते थोडे थंडे होतात. म्हणजे थंड झाल्यानंतर आपल्याला याचं भरीत करायचं आहे, मग ते थोडं आपल्याला मॅश करायला इझी जातात. नाहीतर गरम गरम टोमॅटो खूप जास्त पोळतात. तर तो जोपर्यंत आपले टोमॅटो थंड होत आहेत तोपर्यंत आपण ह्या मिरच्या आणि लसूण आपल्याला लसणाच्या वरचा देखील छिलका काढून घ्यायचा आहे आणि मधला गर लसणाचा घ्यायचा आहे आणि मिरच्या देखील हलक्या झटकून घ्यायच्या, म्हणजे काळसरपणा आलेला बाजूला काढायचा. टोमॅटो हलके थंड केल्यानंतर टोमॅटोच्या वरचे छिलके काढून घ्यायचे आणि आता ज्या मिरच्या आणि लसूण आपण ठेवून दिलेला होता त्या मिरच्या आणि लसूण अगोदर हाताने छान मॅश करून घ्यायचा आणि नंतरच त्याच्यात टोमॅटो टाकून घ्यायचे. आणि टोमॅटो टाकून टोमॅटो देखील हाताने मिरच्या आणि लसणासोबत मॅश करून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता मस्त टोमॅटो मिरच्या आणि लसणाचा इथं मॅश मिक्सिंग करून घेतलेलं आहे. म्हणजेच भर भरीत आपल्याला टोमॅटो भरीत जे बनवायचं आहे त्याच्यासाठी बॅटर तयार केलेलं आहे. आणि आता मध्यम आकाराचे दोन कांदे इथं बारीकसर कट करून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्हाला कांदे बारीक करता येतील तेवढे कांदे इथं बारीक करून घ्यावेत. आणि कांदे कट केल्यानंतर थोडीशी कोथिंबीर देखील आपल्याला बारीकसर कट करून घ्यायची आहे. तर इथं मी कांदा आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. आणि आता जो कांदा आपण कट केलेला होता तो एका भांड्यात टाकून घ्यायचा, सोबतच कोथिंबीर टाकायची आणि मोठा दाण्याचा कुट्टा टाकायचा अर्धी वाटी आणि सोबत लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि जे आपण भाजीला तेल वापरतो ते दोन चमचे तेल आणि टोमॅटोचं वगैरे आपण जे मॅश मिक्सिंग करून ठेवलेले होते ते टाकायचं आणि सर्वजण छान मिक्स करून घ्यायच्या आणि मस्त इथं तुमचं टोमॅटोचं भरीत तयार झालेलं असन. खायला एक नंबर लागतं. भाकरी चपाती कशासोबतही खा.